OOAcademy Pune मध्ये या ठिकाणी आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण अंगणवाडी सुपरवायझर भरती नागपूर इथलं कट ऑफ आणि मेरिट लिस्ट या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. आतापर्यंत आपण सांगली आणि इतर दोन जिल्ह्यांचा मेरिट लिस्ट आणि कट ऑफ या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर आता आपण इतर जिल्ह्यांची सुद्धा कट ऑफ आणि मेरिट लिस्ट पाहणार आहे, जेणेकरून येणाऱ्या 520 जागेसाठी आपल्याला एक कळेल की नेमका आपल्याला अभ्यास किती मार्कचा करायचा आहे आणि आपल्याला किती मार्कांची तयारी करायला हवी. त्यासाठी हे तुम्हाला आवश्यक आहे. बरेच विद्यार्थी या ठिकाणी पास झालेले आहेत, त्या सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन आणि त्यांनी आपापले फोटो या ठिकाणी OOAcademyला पाठवायचे. तसंच ज्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं नाही आहे त्यांनी कुठलंही टेन्शन न घेता, कुठलीही नाराजगी न राहता येणाऱ्या भरतीसाठी आपल्याला काय करता येईल की जी चूक आपण मागच्या वेळेस केली ती चूक जर या ठिकाणी टाळता आली तर पुढच्या वेळेस तुम्ही नक्की या ठिकाणी यशस्वी होणार आहात. त्याच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बऱ्याच जणांनी क्लास लावू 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 म्हणता म्हणता लावले नसतील किंवा बऱ्याच जणांनी नोट्स घेऊ घेऊ म्हणता घेतले नसतील, टेस्ट सिरीज सॉल्व केले नसतील, त्यांच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये सुवर्ण संधी आहे. एक आपली रेग्युलर बॅचसुद्धा सुरू आहे आणि एक आपली पर्सनल गायडन्सची मेंटरशिप बॅचसुद्धा OOAcademyतर्फे या ठिकाणी कंडक्ट केली जात आहे. तर आपण या ठिकाणी दोन्ही बॅचेसचा एकदा विचार करू शकता, जेणेकरून येणाऱ्या भरतीसाठी खूप असं महत्त्वाचं पद आहे, खूप चांगलं पद आहे. तर त्या ठिकाणी निश्चित तुमचं येणाऱ्या काळामध्ये वर्णी लागेल आणि तुमचा अभ्याससुद्धा त्या लेवलचा होईल. तर बघूया या ठिकाणी किती मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. बाकी आपल्याला या ठिकाणी बॅच जॉईन करण्यासाठी तुमच्या स्क्रीनवर नंबर आहेच, 8010457760 या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. टेस्ट सिरीज, ई बुक्स सर्व गोष्टी बॅचमध्ये सुद्धा उपलब्ध आहेत, तुम्ही घरपोचसुद्धा मागवू शकता. तर चला बघूया या ठिकाणी ही परीक्षेचं काय अपडेट आहे ते. तर बघा या ठिकाणी सरळ सेवा भरती 2000 अंतिम निवड आणि प्रतीक्षा यादी या ठिकाणी यांनी जाहीर केलेली आहे. पदाचं नाव मुख्य सेविका अंगणवाडी पर्यवेक्षिका, 29/2ला परीक्षा झाली होती. येथे एकूण 5 पदे होते. अनुसूचित जातीसाठी 1, जमातीसाठी 2, आर्थिक दुर्बल घटक 1 आणि खुल्या पदासाठी 1. तर असे या ठिकाणी पद आहेत, त्या ठिकाणी आपण बघू शकता. पहिलं जे पद होतं तर या ठिकाणी ओपन खुल्या गटाचं पद होतं. तेजस्विनी गानवीर यांचं निवड झालेली आहे ओपन 1 मधून. यांची निवड कशात झालेली आहे? ओपन गटामध्ये 156चा कट ऑफ लागला ओपनचा. SCचा रीमा प्रताप नागरे यांचं SC 1 या गटातून निवड झालेलं आहे, यांचं सुद्धा अभिनंदन. STच्या या ठिकाणी 2 जागा होत्या. नेहा विश्वास सालमे यांची ST 1 या प्रवर्गात 128 मार्कावर निवड झालेली आहे आणि प्रीती शेषराव मानकर यांची 116, म्हणजे या ठिकाणी 156 ओपनचा कट ऑफ लागलेला आहे. लक्षात ठेवा, भले त्या SCमधून असतील तरी त्या ठिकाणी कट ऑफ किती लागला ओपनचा 156. जे विद्यार्थी ओपनमध्ये असतील त्यांनी EWS certificate काढून घ्या, तुम्हाला 5 वर्षे सवलत आणि मार्क्सची सुद्धा सवलत मिळते. येणाऱ्या काळासाठी OOAcademy special mentorship आणि पर्सनल गायडन्स देणार आहे, सर्वांनाच देणार आहे, काही लोकांना स्पेशल मेंटरशिपसुद्धा देणार आहे, तर तुम्ही त्याचा विचार करू शकता. SCचा कट ऑफ 146वर लागलेला आहे, STचा जो कट ऑफ आहे तो 116वर लागलेला आहे आणि EWSचा कट ऑफ 126 गुणांवर लागलेला आहे. तर या ठिकाणी आता वेटिंग लिस्ट दिलेली आहे. वेटिंग लिस्ट तुम्ही बघू शकता ओपनची. यांनी या जिल्ह्यात एकच वेटिंग लिस्ट दिली, काही जिल्ह्यामध्ये एका जागेसाठी 3-3 वेटिंग लिस्टमध्ये दिलेले आहेत.
तर पूनम विजय मोडक 140 ओपन 1 आणि SC साठी सुद्धा पहिलं क्रमांक आहे वेटिंग लिस्टमध्ये. अंकिता लोखंडे या ठिकाणी, अंकिता लोखंडे यांचं ओपन 2 मध्ये आहे. या ठिकाणी काजल लांजेवार 134 SC 2 प्रतीक्षा यादी, किरण ST 1 प्रतीक्षा यादी 112वर, प्रीती नामदेव कोयाचे 102 104 प्रतीक्षा यादी दिलेली आहे. अश्विनी ST 3 म्हणजे या ठिकाणी STच्या 3 प्रतीक्षा यादीत दिलेला आहे. आणि EWSला या ठिकाणी बघा किती प्रतीक्षा यादी खूप कमी आलेली आहे, 96. मात्र या ठिकाणी आपल्याला जर प्रतीक्षा यादीमध्ये जर आपण आलो नसेल तर याचा अर्थ आपल्याला अभ्यास करायची खूप गरज आहे. आपल्या खूप चुका होत आहेत की ज्या आपल्याला दिसत नाहीत. त्यासाठी OOAcademy Pune आणि मी या ठिकाणी कायम तुमच्यासोबत असणार आहे. तसंच या ठिकाणी येत्या या 3 दिवसामध्ये महिला आयुक्त यांना भेटण्यासाठी तसंच 5वी जागा लवकरात लवकर काढण्यात याव्या यासाठी विनंती करण्यासाठी मुंबईला जाणार आहे. जे कोणी मुंबईला असतील त्यांनी त्या ठिकाणी हजर राहून आमच्याशी संपर्क करायचा आहे. तर या ठिकाणी बाकी अधिक या ठिकाणी काय सांगितलेलं आहे की ही जी निवड यादी आहे ही फक्त 1 वर्षासाठी आहे. प्रसिद्ध केल्यापासून जर या 1 वर्षामध्ये जर काही कोर्टाचा प्रॉब्लेम आला किंवा कोणता प्रॉब्लेम आला तर ही यादी काय होणार आहे, डिसमिस होणार आहे. त्यामुळे पटापट आपण आपले डॉक्युमेंट्स रेडी ठेवायचं आहे, व्हिडिओला लाईक करून ठेवायचं आहे. चॅनलला नेहमी नेहमी अपडेट तुम्हाला भेटणार आहेत, त्यामुळे या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. बऱ्याच जणांचं असं होतं की त्यांचं सिलेक्शनसुद्धा होते, मात्र त्यांना माहीत नसते, कोणाचा मोबाईल हरपतो, त्यामुळे त्यांना अपडेट कळत नाही. म्हणून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि बेल बटनसुद्धा दाबा, जेणेकरून तुम्हाला काही अपडेट आलं की पटकन तुम्हाला त्या ठिकाणी कळून जाईल. ओके, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. उद्या भेटूया नवीन अपडेट्ससह, तोपर्यंत thank you.